नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाय नेटवर्कचे पाय ब्राउझर आहे आणि त्या पाय ब्राउझरमध्ये pi वॉलेट आहे, त्या वॉलेटबद्दल काय अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मित्रांनो, जर तुम्ही pi वॉलेट क्रिएट केलं असेल किंवा pi वॉलेट क्रिएट करायचा असेल, दोन्हीसाठी सुद्धा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, जर या गोष्टीकडे तुम्ही जर लक्ष दिले नाही तर भविष्यात तुमचं pi वॉलेट हॅक होऊ शकतं किंवा तुमचं पाय जे वॉलेट आहे ते पुन्हा तुम्ही ॲक्सेससुद्धा करू शकणार नाहीत. अशा बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात मित्रांनो. जर तुम्ही पाय युजर असाल तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर वेळ न घालवता जाणून घेऊया की पाय वॉलेटबद्दल काय अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पाय ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला पाय वॉलेटचा एक ऑप्शन दिसतो, ठीक आहे. जर तुम्ही pi वॉलेट क्रिएट केला असेल तर या गोष्टी तर तुम्हाला माहितीच असेल. pi वॉलेट ज्यावेळेस तुम्ही क्रिएट करत असताल मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला एक चोवीस शब्दांचा पासवर्ड मिळतो, फ्रेज मिळतो. तो चोवीस शब्दांचा फ्रेज आपल्याला व्यवस्थित सेव्ह करून ठेवायचा असतो मित्रांनो, ठीक आहे. कारण त्या चोवीस शब्दांच्याच मदतीने आपण pi वॉलेट ॲक्सेस करू शकणार आहात मित्रांनो, ठीक आहे. पण बऱ्याचशा लोकांना काय केलेलं आहे मित्रांनो, लक्ष द्या व्यवस्थित. जो चोवीस शब्दांचा फ्रेज आहे तो आपल्या गॅलरीमध्ये स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सेव्ह करून ठेवलेला आहे, काहींना तर आपल्या मेल I डीवरती सेव्ह करून ठेवलेला आहे, काहींना गुगल ड्राईव्हवरती सेव्ह करून ठेवलेला आहे, काहींना मेसेजच्या माध्यमातून सेव्ह करून ठेवलेला आहे. मित्रांनो, असं कधीही करू नका. कारण मित्रांनो याचं कारण एकच आहे, कारण मित्रांनो आपण मोबाईल वापरताना आपण बरेचसे ॲप्लिकेशन वापरतो आणि त्या ॲप्लिकेशनला आपल्या फाईलचं परमिशन दिलेले असतात मित्रांनो. आणि समजा तुम्ही गॅलरीमध्ये स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तो पासवर्ड सेव्ह करून ठेवलेला आहे, ठीक आहे, आणि थर्ड पार्टी ॲपला आपल्या फोनमध्ये आपण परमिशन दिलेलं आहे की फाईलची, आणि तो पासवर्ड या गोष्टीमुळे सुद्धा हॅक होऊ शकतो मित्रांनो. असं नाही की शंभर टक्के हॅकच होऊ शकतो, पण चान्सेस असतात मित्रांनो हॅक होण्याचा, कारण थर्ड पार्टीला आपण सर्व आपल्या फोनच्या फाईलच्या परमिशन दिलेल्या असतात आणि स्क्रीनशॉटच्याच माध्यमातून आपण तो पासवर्ड सेव्ह करून ठेवलेला असतो, ठीक आहे. आपल्याला आपलं पायचं जे वॉलेट आहे सेफ अँड सिक्युअर ठेवायचं आहे मित्रांनो. त्यामुळे जेवढ्या काही आपल्याला सिक्युरिटीच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण भविष्यात जर पायची किंमत भविष्यात मित्रांनो हजार डॉलरपर्यंत घेऊ गेली तर मित्रांनो भरपूर त्याची व्हॅल्यू होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो पायचे जे कॉईन आहे प्रत्येक कॉईन आपल्याला महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यामुळे जेवढे काही सिक्युरिटीच्या गोष्टी आहेत त्या आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो. असं स्क्रीनशॉटच्या माध्यमातून आपल्या फोनच्या फाईलमध्ये सेव्ह करून ठेवू नका किंवा गुगल ड्राईव्हवरती सुद्धा सेव्ह करून ठेवू नका. समजा तुमचा फोन हॅक झाला, तुमचा मेल I D hack झाला, तुमचा फोन हरवला, अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम येऊ शकतात मित्रांनो. आता तो पासवर्ड ठेवायचा तरी कुठे, हे महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तो पासवर्ड ठेवण्याचा एकमेव मार्ग आहे की तुमच्या नो नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, जसा सिरियल प्रमाणे असेल चोवीस शब्दांचा आहे. जर तुम्ही ट्रस्ट वॉलेट यूज करत असाल, ट्रस्ट वॉलेटमध्ये मित्रांनो बारा शब्दांचा पासवर्ड असतो. ठीक आहे, पण मित्रांनो ट्रस्ट ट्रस्ट वॉलेटमध्ये बारा शब्दांचा पासवर्ड असतो, पण मित्रांनो पाय वॉलेटमध्ये डायरेक्टली डबल करण्यात आलेला आहे, चोवीस शब्दांचा हा पासवर्ड क्रिएट करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्ही ज्यावेळेस क्रिएट करताल त्यावेळेस चोवीस शब्दांचा हा पासवर्ड मिळतो मित्रांनो. यातील एक शब्द जरी हरवला मित्रांनो तरी pi वॉलेट तुम्ही पुन्हा कधी ॲक्सेस करू शकणार नाहीत मित्रांनो, लक्षात घ्या व्यवस्थित. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायचं आहे सिरियल प्रमाणे व्यवस्थित. एक नंबरला कोणता शब्द आहे, दोन नंबरला शब्द कोणता आहे, तीन नंबरला शब्द कोणता आहे, असे टोटली चोवीस नंबरपर्यंत तुम्हाला लिहायचं आहे. चोवीस नंबरपर्यंत जे चोवीस शब्द आहेत ते व्यवस्थित तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायचं आहे. आणि नो नोटबुकमध्ये लिहून ठेवताना मित्रांनो काळजी कोणती घ्यायची आहे, ठीक आहे, तुम्ही लिहून झाल्यानंतर ना पुन्हा तुम्ही मॅन्युअली म्हणजे स्वतः पाय वॉलेटमध्ये जाऊन टाईप टायपिंग करून बघा की जो पासवर्ड तुम्ही लिहिलेला आहे बघून तो बरोबर आहे का मित्रांनो, पुन्हा ॲक्सेस होतोय का ह्या सुद्धा चेक करा गोष्टी. नाहीतर काय होईल, पासवर्ड तुम्ही लिहिताल, पासवर्ड बराचसा मोठा आहे मित्रांनो, चोवीस शब्दांचा पासवर्ड भरपूर मोठा आहे. तुम्ही सर्व पासवर्ड सिरियल प्रमाणे टाका, मॅन्युअली स्वतः टाईप करून टाका. टाकल्यानंतर ॲक्सेस करून बघा पासवर्ड बरोबर आहे का. पासवर्ड बरोबर असला तर मित्रांनो त्या नोटपॅडमध्ये जो लिहून ठेवलेला आहे अशा दोन ठिकाणी लिहून ठेवा. समजा एक ठिकाणी जो पासवर्ड लिहून ठेवलेला आहे तुमच्याकडनं गेला, हरवला किंवा खराब झाला तर दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तो पासवर्ड असू द्या. ठीक आहे मित्रांनो, एकमेव पायचं वॉलेट सेक्युअर ठेवण्याचा एकमेव हेच मार्ग आहे मित्रांनो. ठीक आहे, नोटबुकमध्ये लिहून ठेवा, तुमचं जे पर्सनल डायरी असेल त्यामध्ये लिहून ठेवा मित्रांनो. एकमेव पाय वॉलेटचं pi wallet safe and secure ठेवण्याचं एकमेव हेच ऑप्शन आहे मित्रांनो. गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह करून ठेवू नका किंवा स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सेव्ह करून ठेवू नका. ठीक आहे मित्रांनो, समजले का? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.